सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, कारण आजची भाऊबीज जी आहे ती शेतकऱ्यांना पावलेली आहे. शेतकरी बांधवांनो, नुकसान भरपाई अनुदान जमा झाल्यानंतर आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सध्या या ठिकाणी जर बघितलं तर सध्या दोन पिकांसाठी जी आर आलेला आहे, यामध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकांसाठी पीक विमा आजपासून थेट तुमच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होत आहे ते देखील पाहणार आहेत. आणि मित्रांनो, पीक विम्याचे दोन टप्पे करण्यात आलेले असून पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्याला वाटप सुरू आहे ते जिल्हे आता आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, यामध्ये कोल्हापूर, लातूर, जालना, जळगाव, हिंगोली, त्यानंतर गोंदिया, गडचिरोली, धुळे, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, अहिल्यानगर, त्यानंतर मित्रांनो नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि पालघर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांचा पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेले आहे. आजची भाऊबीज जी आहे ती अक्षरशः शेतकऱ्यांना पावली म्हणावी लागेल. जर तुम्हाला पीक विमा आला नसेल तर खाली कमेंटमध्ये नाही आला करा आणि पीक विमा आला असेल तर कमेंटमध्ये हो सर आम्हाला पीक विमा आला अशी कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.